दोन हजार चोवीस राजर्षी शाहू माध्यमिक विद्यालय शिनोळी बुद्रुक या विद्यालयातील इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना आनंददायी शनिवार या आनंददायी शनिवारचा उपक्रम आजचा जो उपक्रम आहे आणि खेळाचं नाव आहे खेळ खेळू पाण्याचा गोळा खाऊ लोण्याचा. खेळ खेळू पाण्याचा गोळा खाऊ लोण्याचा. सरळ थांबा. बघा की शाळेत आनंदी शनिवार हा उपक्रम मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खूप महत्वाचा आहे आणि यासाठी विविध प्रकारचे उपक्रम दर शनिवारी राबवले जाणार आहेत. मग यामध्ये आनंद आनंददायी किंवा आनंदी शनिवार खेळाचे सत्र असेल, मुलांना शारीरिक व्यायाम आणि खेळातून आनंद मिळावा यासाठी वेगवेगळे खेळ सुद्धा महत्वाचे आहेत. त्याचबरोबर कला आणि हस्तकला, विविध प्रकारच्या कला असतील त्या विद्यार्थ्यांना शिकवून तुमच्यातली जी सृजनशीलता आहे ती आपल्याला कळावी यासाठी योग आणि ध्यान हा सुद्धा मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी योगाचं सत्र सुद्धा हा आनंददायी शनिवार आहे. कथा आणि गोष्टी, मुलांना गोष्टी सांगून किंवा मुलांनी कथाकथन करून तुमच्या कल्पनाशक्तीला वाव मिळावा आणि याच्यातून तुम्हाला आनंद मिळावा यासाठी हा आनंदी शनिवार आहे. सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांना जी किंवा मुलींना गाणी येतात ती गाणी तुम्ही इथं म्हणायची आहेत किंवा आनंदी शनिवार आनंदी शनिवार आज तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी आपण इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांचा घेत आहोत. त्या खेळाचं नाव आहे खेळ खेळू पाण्याचा गोळा खाऊ लोण्याचा. हा खेळ आपण सर्वांनी खेळायचा आणि याचा मनमुराद तुम्ही आनंद घ्यायचा आहे. यासाठी त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना आनंदी शनिवारच्या शुभेच्छा द्याव्यात.
शासनानं यावर्षीपासून दप्तर विना शाळा म्हणजे दर शनिवारी इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना सुरू केलेली आहे. त्याच्यात एक पहिली ते चौथीपर्यंत नऊ वाजल्यानंतर शाळा आहे त्यांची, म्हणजे विद्यार्थ्यांची झोपही व्हावी, मनोरंजनही व्हावं आणि अभ्यासही व्हावा हा शासनाचा हेतू आहे. आणि त्याच उद्दिष्टानं आपल्या शाळेमध्ये तो अभ्यासाचा ताण एक दिवस कमी व्हावा आणि आनंददायी शिक्षण, फक्त शनिवार तेवढाच आपण उड्या मारायच्या, बाकीचे जे पाच दिवस जे आहेत ते पाच दिवस आपल्याला अभ्यासामध्ये घालवायचे आहेत. म्हणजे पाच दिवसाचा जो कंटाळा आलेला असतो तो कंटाळा सगळा आपण शनिवारच्या दिवशी आपण तो घालवायचा आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं दडपण तुमच्यावरती असणार नाही, अभ्यासाचं टेन्शन असणार नाही, तासाचं टेन्शन असणार नाही, कुठलंही टेन्शन तुम्हाला असणार नाही. अगदी मन मुरादपणे तुम्हाला आनंद घ्यायचा आहे. तुमच्यामधील जे गुण आहेत ते तुमच्यामधील गुण सुद्धा तुम्ही या ठिकाणी व्यक्त करू शकता. काही विद्यार्थी अभ्यासामध्ये प्रवीण असतात, काही विद्यार्थी खेळामध्ये असतात. प्रत्येकाच्या मध्ये कोणता ना कोणता तरी गुण लपलेला असतो. काही जण गायन चांगलं करतात.
हे ग्लास ठेवा, ग्लास ठेवा. हा. हे पोरानं पळा की, पोरगी ऐके ना त्यासनं. बघा, ग्लास संपलं नाही तर आणि लावा त्यांना.
द्या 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 इकडे. व्हिडिओ कर, चालू आहे. इतना इतना इतना.
एक गट मुलीने जिंकलेला आहे, दुसरा गट मला वाटतं मुलं जिंकणार. मुलं मुलांचा विजय.